मी आता भास्करनगर शिवसेना शाखेचं स्लॅबचं ओपनिंग करण्यासाठी इथं आलो असता मला असं कळालं, ज्या महिला इथं जमा झाल्यात, आमच्या कार्यकर्त्या आणि सर्व बागर भास्करनगरच्या रहिवासी महिला आहेत, तर यांनी मला असं सांगितलं का भेंडीपाडा, भास्करनगर आणि बुवापाडा ह्या पर परिसरातलं राशन हा ब्लॅकमध्ये विकलं जातंय आणि हे राशन आमच्या महिलांच्या अन- ज्या अनपढ महिला आहेत त्यांच्या अंग अंगठे घेतले जातात आणि आम्ही तुम्हाला राशन देतो म्हणून सांगतात. जिथं चार किलो राशन असेल तिथं एक किलो देतात आणि त्यांना परत पाठवलं जातंय आणि जेवढं राशन हे सगळं ब्लॅकमध्ये अंबरनाथमध्ये विकलं जातंय. त्याच्यानंतर जर असं झालं तर अंबरनाथमधून भूत ना भविष्य एवढा मोठा मोर्चा आम्ही इथं काढू राशन ऑफिसला, का यांच्या आयुष्यामध्ये हे राशन ऑफिसचे अधिकारी परत या शहराचं राशन जे खातात हरामखोर, तर आम्ही एक शिवसैनिक म्हणून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण जे करतो बाळासाहेबांचं, ते आम्ही शंभर टक्के राशन ऑफिसच्या अधिकाऱ्यांना आज आधीच सांगतो की आमच्या महिलांचं राशन जर वेळेवेळेला भेटलं नाही, भास्करनगर, बुवापाडा, खुंटवली हे पूर्ण अंबरनाथचं राशन खात आहेत, अक्षरशः गाड्याच्या गाड्या पलटी करतात. आम्हाला सगळं माहिती आहे कोणाला राशन देतात, कोणाला विकतायत. जर का हे जर त्यांनी थांबवलं नाही तर इथं अंबरनाथमधून एवढा मोठा मोर्चा होईल तर जो कधी अंबरनाथमधून कधी आयुष्यात निघला नसेल एवढा मोर्चा, आणि त्या जा- अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलं जाईल या गरिबांचे पैसे जे खातात. मी एवढं त्यांना आज अ, विनंती करतो की येणाऱ्या भविष्यात आमच्या भास्करनगर, बुवापाडा आणि खुंटवलीच्या परिसरातल्या लोकांना राशन जर व्यवस्थित दिलं नाही तर आम्ही तुम्हाला जाब विचारण्यासाठी युवा सेना, महिला आघाडी आणि सर्व मिळून तुम्हाला विचारण्यासाठी शंभर टक्के जाब विचारायला येऊ. जाब विचारल्यानंतर पण जर आपण ऐकलं नाही तर आम्ही शंभर टक्के सगळ्यात मोठा अंबरनाथ शहराचा मोर्चा इथून काढू, एवढी त्यांना विनंती करतो.